हॅलो, नमस्कार सर्वांना, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. आज सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज रविवार आहे, तर आज स्पेशल मिसळ बनवायचा बेत केला होता, तर तुमच्या संग एकदा रेसिपी शेअर करावी म्हटलं. आज मोसम पाऊस पडायला लागला आहे आणि पाऊस होता म्हणून आज रविवारचा दिवस होता, म्हणून रोजच भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज मिसळ बनवायचं म्हटलं. तर आज मटकीला सगळ्यात पहिला मटकीला कुकरमध्ये एक शिट्टी करून घेतली मी. रविवारच्या दिवशी रोज रोज भाजी चपाती बनवायचाही कंटाळा येतो आणि खायचाही कंटाळा येतो. बाकीच्या दिवशी तर रोज भाजी चपातीच बनवतो. मग आज म्हटलं मिसळ बनवूया आणि ती तुमच्या संग माझी म्हणजे साधी सोपी रेसिपी तुमच्या संग शेअर करायची होती मला. तर कुकर लावून घेतला मी 2 शिट्ट्या काढायसाठी आणि नंतर मसाला बनवायला लसूण, खोबरं, कांदे, टमॅटो, कोथिंबीर वगैरे सर्व कापून घेतलं. नंतर तवा गरम करायला ठेवला. त्या तव्यामध्ये खूप छान मसाला भाजतो. नंतर तव्यामध्ये खसखस, कांदा, खोबरं, टमॅटो हे सगळं भाजून घेतलं व्यवस्थित. मी भाजून घेतल्यानंतर व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजून घेतलं आणि भाजून घेतल्यानंतर मग मिक्सरला ते बारीक करून घेतलं. तोपर्यंत कुकरही थंड झाला होता. कुकर 2 शिट्ट्या दिल्यानंतर व्यवस्थित शिजते, नाहीतर जास्त शिट्ट्या दिल्या की जास्त शिजते. तर 1 किंवा 2च शिट्ट्या द्यायच्या कुकरला. आणि नंतर मग बघा मटकी शिजवून झाले. नंतर हे सगळा मसाला मी बारीक करून मिक्सरला घेतला. मिक्सरमधून काढून झाल्यानंतर ना फोडणी द्यायची होती आता भाजीला. मिसळ म्हटलं की जरा तिखटच असते. मिसळसाठी मसाला वगैरे मी गोड नाही बनवत, जरासं तिखट झाली पाहिजे म्हणून मी जरा कांदा कमी घातला, खोबरं घातलं आणि टमॅटो थोडंसंच घातलं. नंतर ते सगळं बारीक करून घेतलं मी. आणि बाहेरचा मोसम बघा किती छान वाटत होता, त्यामुळं ती मिसळ खाण्याची इच्छा अजून जरा जास्त वाढली. आणि या पावसाळ्यात असं कुणाकुणाला काय काय बनवून खाण्याची इच्छा होते ते कमेंटमध्ये सांगा. आणि पावसाळा म्हटलं की गरम गरम सर्व चांगलं. उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही, पण पावसाळ्यामध्ये काही बनवा छानच लागतं. आणि गरम गरम असल्यानंतर तर अजून मस्त लागतं. मग ते सगळा मसाला झाल्यानंतर मी आता फोडणीची तयारी केली. कढई गरम करून तेल ठेवलं थोडंसं.
नंतर मग तेलामध्ये कढीपत्ता टाकला पहिला. नंतर ते वाटलेला मसाला टाकला पूर्ण आणि चांगलं लाल होईपर्यंत चांगला भाजून घेतला मसाला. कारण जर जोपर्यंत आपण चांगला तेलामध्ये मसाला भाजत नाही तोपर्यंत तो त्याला तरी येत नाही मिसळला. आणि मिसळ म्हणल्यावर तरी पाहिजेच, तरी आल्याशिवाय मिसळ खाण्याची मजा येत नाही. आणि मी कोल्हापुरी मिसळ मसाला जो पाकीट मिळतं ते मी त्यातला टाकला आहे थोडासा. नंतर ना सगळा चांगला मसाला भाजून घेतला लाल होईपर्यंत आणि एक 5 मिनटं तरी मी व्यवस्थित त्याला भाजलं. थोडंसं पाणी घालून वगैरे आहे का नाही, थोडंसं सगळे गरम मसाले जे जे टाकायचे होते, लाल तिखट जे तरी येण्यासाठी मी काश्मीरी मिरची पावडर पण टाकली थोडीशी. नंतर जे माझ्याकडं आम्ही कांदा लसूण मसाला वापरतो, जे नेहमीच्या भाज्यांना मी कांदा लसूण मसाला घालते. मी गरम मसाले जास्त सगळे वापरत नाही. कांदा लसूण मसाला असल्यानंतर ना कोणते मसाले वापरण्याची गरज नाही. आणि तो मसाला आम्ही वर्षातनं एकदाच बनवतो. कोण कोण हा मसाला वापरते आणि कोण कोण बनवते तेही मला सांगा. न मला ह्या मसाल्याशिवाय भाजी बनवताही येत नाही, मी कधी बनवली नाही जास्त. मग तो मसाला टाकल्यानंतर कोणतेच मसाले घालण्याची गरज लागत नाही. त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत तो मसाला घालून, मिसळ मसाला वगैरे चांगलं तेल सुटेपर्यंत एक 5 मिनटं तरी मी त्याला पाणी थोडंसं घालून वगैरे हे केलं, भाजून घेतला चांगला लाल होईपर्यंत. नंतर मटकीमध्ये मीठ आणि हळद घातलेलं म्हणून थोडंसं मीठ मसाल्यामध्ये घातलं आणि चांगला मसाल्याला तेल सुटल्यानंतर मग मटकी त्यातली काढून मी पहिला टाकली त्यामध्ये आणि मग पाणी ओतलं जेवढं पाहिजे तेवढं. आणि मिसळ घट्ट नाही झाली पाहिजे, कारण तर भाजी बनवली तर आपण घरी कसं चपातीसोबत वगैरे आपण पावासोबत खाणार असतो, मग त्यातमध्ये फरसाण वगैरे टाकणार, तर त्यामुळं मग पातळ भाजी एकदम पातळ झाली पाहिजे, तेव्हाच त्याची टेस्ट चांगली येते. जास्त मसाला घातल्यानंतर मटकीची जी टेस्ट असते ती भाजीला येत नाही, रश्श्यामध्ये उतरत नाही.
मटकीची जी टेस्ट आहे ना ती त्यामुळं
त्यामुळं आपण काय करायचं, त्या जास्त थोडंसं पातळ बनवायची भाजी आणि मटकीचं जे पाणी असते ते पूर्ण घातलं, गरम पाणी घातलं भाजीत, गरम पाणी घालायचं मिसळ बनवायसाठी. मग तरी बघा कट कसा आलं आहे लाल. आणि ते कट तरी आल्या, कुणी तरी म्हणतं कुणी कट म्हणतं, तुम्ही काय म्हणताय ते म्हणा. आम्ही तर कट म्हणतो. बघा बनवून कशी किती मस्त दिसते तरी पण मी थोडीशी, आम्ही चौघच होतो खायला, माझे मुलं आणि आम्ही दोघं, त्यामुळं मी थोडीशी घट्टसरच भाजी बनवली, कारण पातळ भाजी जास्त होईल म्हणून मग कोणी एवढी संपणार नाही म्हणून थोडीशी मसाला जास्तच घालून बनवली.
आणि
आणि नंतर व्यवस्थित वाढून सर्वांना घेतलं आणि बघा किती छान मिसळ दिसते.
आणि एकदम झणझणीत आणि फरसाण आणलेला मिसळचा फरसाण आणि तरी वगैरे घातल्यानंतर कशी दिसते बघा, किती मस्त आणि झणझणीत बनवलेली. आम्ही झणझणीतच मिसळ खातो.